नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूया, मला ना वीस वर्षापासून वीस वर्षापासून असे घराजवळ गार्डन तयार करावं खूप खूप हौस होती. इतक्या वर्षानंतर माझी हौस झालेली आहे. बघू शकता तुम्ही, पेरूचं रोप आहे छान असं. तीन पेरूची रोपं लावलेली आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. एक इथे आणि हे बघा लिंबाचं रोप पण लावलेलं आहे, छान असं आलेलं आहे लिंबाचं रोप पण. आणि पेरूचं रोप, तीन रोपं पेरूची लावलेली आहे आणि एक आंब्याचं पण लावलेलं आहे. आणि जास्वंदीचं बघा दोन प्रकारचे आहे, लाल फुलं पण आली त्याला, पुढे पण एक जास्वंदीचं आहे. आणि कोरफड, सर्वात आधी कोरफड लावली होती मी, एकच कोरफडचं रो रोप लावलं होतं. तर बघा त्याला किती अशा फांद्या आलेल्या आहेत रोपाला, बघू शकता तुम्ही. खूप छान रोप रोप आलेले आहे कोरफडचं. आणि दारात कोरफड असणे खूप गरजेचं आहे, ती कारण खूप उपयुक्त आहे. आणि हे बघा तुम्ही पपई, पपया इतक्या आल्या आहे पण ते तोडूच शकत नाही सध्या, कारण आता जर त्या तोडल्या ना तर ते कच्च्या निघतील. पण भरपूर अशा पपया आलेल्या आहे, बघा तुम्ही बघू शकता, खूपच पपया आलेल्या आहे. आणि तीन झाडं आली पपईची. हे दुसरं झाड आहे, हे बघा बघू शकता तुम्ही किती पपया आलेले आहे, खूप असं छान. पण त्या अजून कच्च्या आहेत, त्या तोडताच येत नाही आहे, तोडल्यानंतर ते कच्च्याच निघतील. तर थोडं अजून दहा पंधरा दिव दहा पंधरा दिवस नाही तरी आठ दिवस लागतील त्यांना, ते पिकल्याशिवाय तोडताच येणार नाही आहे. पण पंधरा वीस वर्षानंतर हौस झाली आहे की छोटंसं गार्डन असावं घराजवळ. आणि असं छानपैकी बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वातावरण आहे. आणि असं वातावरण सहसा बघायसाठी बाहेर जावं लागतं, तर आता बाहेर जायची काही गरज पडत नाही. घराच्या पाठच्या साईडलाच जागा आहे आणि तिथंच आम्ही असं छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे. असं वाटतं पपई तोडावा पण तोडूच शकत नाही ती, कारण तोडल्यानंतर ती कच्ची निघणार, तोडून काही उपयोगच नाही आहे. आणि प्रत्येकाने असं छोटंसं गार्डन घराजवळ नक्कीच तयार करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता तुम्ही किती साऱ्या पपया आलेले आहे.
प्रत्येकाने आपल्या घराजवळ असं छोटंसं गार्डन तयार करा, कारण सकाळी उठल्यानंतर आणि आता उन्हाळ्याचं ना झाडं झुडपांजवळ बसायला पण इतकं शांत वातावरण वाटतं आणि सावलीसुद्धा पडते. आणि ऊन बघा, अजून आता संध्याकाळचे पावणे सहा झालेले तरी ऊन आहे आणि कडक ऊन पडलेले आहे. आणि हे रुईचं झाड याला लावायची गरजच पडत नाही, ते आपोआप येतं झाड. आणि दोन झाडं आहे आमच्या इथं. हे बघा, हे एक झाड आहे आणि इथे पण एक आंब्याचं रोप आलेलं आहे आणि लिंबाचं पण आलेलं आहे इथे एक छोटंसं, बघू शकता तुम्ही. तर प्रत्येकाने असं आपल्या घराच्या अवतीभोवती जागा असेल ना तर नक्कीच असं छोटंसं गार्डन तयार करा, खूप छान वाटतं. कधी या पपया पिकतील, कधी तोडता येईल काय माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप वर्षानंतर माझी हौस झालेली आहे झाडं लावण्याची आणि अजून पण मला झाडे लावायची आहे. माती मी आणून ठेवली आहे, मला भाजीपाला लावायचा आहे. भाजीपाला एकदा लावला का अजून सुंदर जागा पण भरपूर पडलेली आहे आमच्या इथे अजून, बघू शकता तुम्ही, जा जागा पण अशी मोकळी आहे भरपूर. सकाळी सकाळी असं बघितलं ना मागच्या साईडला येऊन की इतकं सुंदर असं वातावरण दिसतं ना, खूप छान वाटतं.